नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज गणपतीचा उत्सव, तर गण गणेश चतुर्थीच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि याच नवीन ओकेजन मध्येच तुमच्यासाठी नवीन एक म्हणून माहिती घेऊन आलेलो आहेत आपण M T S C एक्झामची. काय असते M T S C exam म्हणजे महाराष्ट्र टॅलेंट सर्च एक्झामिनेशन. तर त्यामध्ये कोणत्या प्रकारचे क्वेश्चन्स असतात, त्याचा पेपर पॅटर्न काय असतो आणि पालकांसाठी म्हणून ही माहिती याच्यासाठी आहे की आपल्या महाराष्ट्र, जसं की आपण N M C N M M S exam देतो किंवा बाकीचे एक्झाम्स देतो, मला सांगा नॅशनल लेवलवर कॉम्पिटिशन करण्यापेक्षा महाराष्ट्र आपल्या स्टेट लेवलवर एक्झाम जर केली तर त्यामध्ये थोडीशी कॉम्पिटिशन कमी राहणार. मग आपल्या मुलासाठी किंवा मुलीसाठी ती एक अपॉर्च्युनिटी राहणार, ती एक संधी राहणार की ती एक्झाम क्रॅक करण्याचे चान्सेस जास्त राहणार, है ना, कारण की आपण स्टेट लेवलवरच देतो, पूर्ण नॅशनल लेवलवर देण्यापेक्षा, राईट. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही बघा, एक्झाम पॅटर्न काय आहे बघा आणि आपल्या स्टुडंट्सला कसं काय स्टार्ट करायचं आहे ह्या प्रिपरेशन ते आपण बघूया, ठीक आहे. तर आपल्याकडे स्कॉलरशिप एक्झाम साठी म्हणून इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी दोन्हीसाठी म्हणून आपण बॅचेस स्टार्ट केलेले आहेत. त्या बॅचेस मध्ये आपण काय घेतो तर जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण म्हणजेच की पीवायक्यू अनालिसिस आपण घेतो. आतापर्यंत जेवढे पण वेळा स्कॉलरशिप एक्झाम झाली त्यामध्ये कोणत्या प्रकारचे क्वेश्चन्स आले, ते कुठनं आलेत, मग या वर्षी कसे ते क्वेश्चन्स येणार, आपण या सगळ्या एक्झाम्स आपण या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन मग काय करतो, अभ्यास करतो. आणि मग टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल करून देतो आम्ही तुम्हाला त्याच बॅच मध्ये. का बरं? कारण की टेस्ट सिरीज आपल्याला एक प्रॅक्टिस करवते. तुम्ही जो पण अभ्यास करत आहे, आज टॉपिक शिकले, जर तुम्ही त्यावर टेस्ट सिरीज दिली तर तुम्हाला काय होणार, त्याची वारंवार प्रॅक्टिस केल्यामुळे तुम्ही सज्ज होऊन जाणार एक्झामसाठी. आणि ई बुक नोट सुद्धा आम्ही तुम्हाला मोफतच अवेलेबल करवतो, ज्याने तुम्ही रिवाइज करू शकाल, गोष्टींना बघू शकाल की एखाद्या सपोज तुम्ही शिकले आता लेक्चरमध्ये आणि तुम्हाला आठवत नाही आहे की मेथड काय होती त्याची, छोटंसं काहीतरी विसरले, परत जाऊन व्हिडिओ बघण्यापेक्षा इथे तुम्हाला ई बुक नोट मोफत अवेलेबल होणार. तुम्हाला जे लाईव्ह लेक्चर आहे तुमच्या सोयीनुसार अवेलेबल होणार, तर तुम्ही ते अटेंड करू शकता. जर ते नाही पण तुमचं पॉसिबल झालं तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर बघू शकता आणि ते रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही अनलिमिटेड टाइम बघू शकता. तुमचा जोपर्यंत डाऊट क्लिअर होत नाही तुम्ही तोपर्यंत बघू शकता, ठीक आहे.
अशा ह्या सगळ्या फॅसिलिटी सोबत आपली बॅच येत आहे. तर त्या बॅच मध्ये तुम्हाला लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करायचं आहे. या दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट साधायचा आहे. कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता, कोणत्याही द्वारे तुम्ही आपली बॅच जॉईन करू शकता. चला आता बघूया की MTSE एक्झामचे काय डिटेल्स आहेत. तर MTSE exam म्हणजे काय? महाराष्ट्र टॅलेंट सर्च एक्झामिनेशन. ठीक आहे, म्हणजे फक्त आणि फक्त जे महाराष्ट्रातले स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी म्हणून ही एक्झाम आलेली आहे. तर त्या एक्झाम मध्ये दोन पेपर असतात. त्या दोन पेपर तीन तासासाठी असतात विदाउट गॅप. म्हणजे पहिला पेपर असतो मॅट, दुसरा पेपर असतो सॅट. दोन्ही पण पेपर नव्वद नव्वद मिनिटाचे असतात. क्वेश्चन्स हंड्रेड हंड्रेड असतात, मार्क्स पण हंड्रेड असतात, पण दोन्हीही पेपरमध्ये गॅप नसतो. म्हणून मी इथे लिहिलेलं आहे की विदाउट गॅप. ठीक आहे, पूर्ण तीन तासाचा पेपर हा असतो. तर पेपर वन मध्ये काय असतं? एमसीक्यू असतात, साधे साधे एमसीक्यूज असतात, हंड्रेड क्वेश्चन्स असतात नव्वद मिनिटांसाठी. ठीक आहे, म्हणजे जवळपास तुम्हाला एक मिनिटाचा कमी मिनिट द्यायचा आहे प्रत्येक क्वेश्चनला. ठीक आहे, तर आणि प्रत्येक क्वेश्चन किती? एक मार्क्स साठी आलेला आहे. हा झाला पेपर वन. आता तसाच पेपर टू येणार. पेपर टू म्हणजे काय? सॅट एक्झाम. पहिलं होतं एमसीक्यू, म्हणून त्याला आपण एमएटी मॅट म्हणतो. आणि पेपर टू आहे स्कॉलॅस्टिक ऍप्टिट्यूड टेस्ट म्हणजे सॅट. त्यामध्ये काय असतं तर सायन्स सायन्स एक्झाम, सायन्स टॉपिकशी रिलेटेड फॉर्टी क्वेश्चन्स फॉर्टी मार्क्ससाठी. ठीक आहे, फॉर्टी मार्क्स आहेत ते, मिनिट नाहीये. ठीक आहे, सोशल सायन्स म्हणजे आपले हे हिस्ट्री भूगोल, ते forty questions forty marks same, जसं सायन्स झालं तसंच सोशल सायन्स. आणि मग maths twenty question twenty marks, असा टोटल म्हणून सॅटचा पण question hundred question hundred marks, but time किती? नाईन्टी मिनिट्स. ठीक आहे, असे हे दोन पेपर असतात सॅट आणि मॅट. आणि स्टँडर्ड टेन साठी फक्त इंटरव्ह्यू असतो, बाकीच्यांना नसतो. असा हा पेपर पॅटर्न आहे MTSE चा. तर तुम्ही ऍटलिस्ट फॉर्म भरून ही एक्झाम द्यायला पाहिजे. एक्झाम दिल्याने काय होणार की तुम्ही नॅशनल लेवलच्या एक्झामसाठी जर प्रिपरेशन करतच आहात तर तुम्हाला वेगळं तर काही प्रिपेअर करायची गरज नाही पडत आहे. आणि हे जे सायन्स, सोशल सायन्स आणि मॅथ्सचे क्वेश्चन्स आहेत हे तुमच्या स्टँडर्डशी रिलेटेड राहणार ते क्वेश्चन. ठीक आहे, जर जर तुम्ही आठवीत आहेत, जर तुम्ही पाचवीत आहेत, प्रत्येक स्टँडर्डनुसार ते क्वेश्चन्स राहणार. ठीक आहे, तर तुम्हाला वेगळा काही अभ्यास करायची गरज नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही हा अभ्यास करता कर दुसरा कोणता अभ्यास करता करता हा पण करू शकता. म्हणजे स्टेट लेवलची एक्झाम द्याल तर एक एक कम्पॅरेबली कमी स्टुडंट्सच्या दायऱ्यामध्ये तुम्ही ती एक्झाम द्याल तर तुमचे एक्झाम क्रॅक करण्याचे चान्सेस हाय होऊन जाणार. असा हा आपला बेनिफिट आहे. याच्यामध्ये लॉस काहीच नाही. त्यामुळे एक्झाम फॉर्म भरा आणि प्रयत्न करा की पास व्हाल. ठीक आहे. असा हा आपला आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आम्ही येत आहो येत राहू. Thank you so much.